नमस्कार मी पंजाब डे हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट बुगळे पर तालुका सिल्लोड जिल्हा परभणी पण परत शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे कारण की राज्यामध्ये इथून पुढं जे अवकाळी पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे मग अठरा मे पर्यंत राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी थी मोठा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे पश्चिम महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्रात त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे पूर्वेदार पण पश्चिमे जर थोडा फरकही पडणार आहे पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार म्हणून खास करून आनंदाची बातमी कारण की ऊसावाल्या शेतकऱ्यासाठी खास करून ही आनंदाची बातमी कारण की बारा मे ते अठरा मे च्या दरम्यान जवळपास पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला म्हणजे ऊसाचं दोन पाणी वाचतं असा पाऊस पडणार आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्राचा शेतकऱ्यासाठी आनंदाची कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी उत्तर महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी कारण की उसासाठी पाणी कमी पडते त्यांच्यासाठी पाऊस हा चांगला त्यांना निर्णायक पाऊस ठरणार आहे म्हणून हा येतात परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे नगर नगर नाशिक नंदुरबार धुळे जळगाव संभाजीनगर बीड जालना बीड जालना लातूर लातूर उस्मानाबाद त्याच्या त्याच्यानंतर परभणी नांदेड हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाजला शाळाचा म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज झाला शहायचा